कवितेचं शीर्षक आहे आठवणीतला पाऊस. पानं फुलं डोंगर दऱ्या सारं सारं आठवत जातं. पानं फुलं डोंगर दऱ्या सारं सारं आठवत जातं. नशीब मात्र रोज सकाळी कामावरती उडवत नेतं. कोकणातला पाऊस मात्र वाट बघून पडून जातो. कोकणातला पाऊस मात्र वाट बघून पडून जातो. नेहमीसारखं पावसामध्ये भिजायचं तेवढं राहून जातं. आमच्यासारखा चाकरमानी वाट बघून थकून जातो. आमच्यासारखा चाकरमानी वाट बघून थकून जातो. रोज रात्री नव्या स्वप्नात हसत हसत निजून जातो. पाठीवरच्या ओझ्याखाली आवडी सगळ्या दबून जातात. पाठीवरच्या ओझ्याखाली आवडी सगळ्या दबून जातात. आठवणीतल्या पावसात मात्र न विसरता भिजून घेतो. दमतो, थकतो, हतबल होतो, जगणे मात्र सोडत नाही. दमतो, थकतो, हतबल होतो, जगणे मात्र सोडत नाही. इच्छा, आकांक्षा, आवडी निवडी यांच्याशी कधी भांडत नाही. कोकणातल्या गावात त्याची एक फेरी रोज असते. कोकणातल्या गावात त्याची एक फेरी रोज असते. कितीही मन भरून आलं तरी कुणालाच सांगत नाही. पहिला पाऊस आठवणीचे गठ्ठे सारे सोडत जातो. पहिला पाऊस आठवणींचे गठ्ठे सारे सोडत जातो. एकामागून एक सारे बालपण तेवढे उघडत जातो. कधीतरी थांबतो मग कुठल्या तरी पानावर. कधीतरी थांबतो मग कुठल्या तरी पानावर. वाचता वाचता पाऊससुद्धा खूपदा रडवून जातो. उन्हाळ माळ डोंगर रांगा गाव नेहमी आठवत जातो. उन्हाळ माळ डोंगर रांगा गाव नेहमी आठवत जातो. घरं अंगण पडवी बिडवी गाभाऱ्यात साठवत जातो. दरवर्षी म्हणतो पण प्रत्येक वेळी राहून जातं. दरवर्षी म्हणतो पण प्रत्येक वेळी राहून जातं. नेहमीसारखं पावसामध्ये भिजायचं तेवढं राहून जातं. नेहमीसारखं पावसामध्ये भिजायचं तेवढं राहून जातं. धन्यवाद.